काय होत, आम्ही एक आठवडा एकच झालं की काही पैसे जे आहेत आम्हाला ताबडतोब जे आहेत OBC खात्याला मिळाले, काही रिलीज झाले, काही जे आहेत आणखीन डिसेंबरच्या याच्यामध्ये काय म्हणतात तुमच्या पुरवणी मागण्यामध्ये द्या असं सांगितलेलं आहे, त्याची मागणी करतो आपण. बाकीच्या ज्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्याचा आता विचार चालू काय काय करायचं
तुम्ही सुरुवातीला सांगितलं की अण्णासाहेब पाटील विकास मंडळाला 750 कोटी मिळतात, एकीकडे दुसरीकडे दुसऱ्या समाजा मंडळाला केवळ 5 कोटी मिळत आहे. त्याची प्रोव्हिजन अर्थ मंत्रालय करता, अर्थमंत्री अजितदादाच आहेत, आपल्या पक्षाचे नेते आहेत, त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली जाईल की अशा प्रकारे दुजाभाव केला जातो?
जाईल ना, जाईल, ही गोष्ट जाणारच ना कानावर.
खरं तर सलग ते अर्थमंत्री आहेत, अजितदादा सलग अर्थमंत्री आहेत आणि 25 वर्ष आणि मागचे 3.5 वर्ष याचा आढावा घेतला तर हे सगळे निर्णय अजितदादांच्याच काळात आहेत.
नाही, पण
त्यामुळे ओबीसी नेत्यांचं असं म्हणणं आहे की अजित पवारांचा ओबीसी समाज नावडत आहे का? एकीकडे पीएचडीच्या पोरांना तुम्ही पैसे येत नाही आणि दुसरीकडे करोडो रुपये तुम्ही मागच्या 3.5 वर्षात वाटलेले आहेत.
आणि नाही असं त्यांनी मला माहिती दिली की असं असं लोक म्हणतात.
सर, लक्ष्मण हाके देखील हेच आरोप करतात. नाही, लक्ष्मण हाके नाही
प्रश्न पण आहे.
सर.
भुजबळ साहेब, हैदराबाद गॅझेटच्या संदर्भात आता एक असं एक मत यायला लागली लोकांची की काल धनंजय मुंडेंनी बंजारा समाजाच्या म्हटले की बंजारी बंजारा एकच आहे आणि अनेक ठिकाणी परत आदिवासी आता समुदाय सांगते की एसटी मध्ये कुठे प्रश्न घेऊन देणार नाही. कॉम्प्लिकेशन ओबीसी मध्ये ओबीसी नेत्यांच्या माध्यमातून होते.
असं आहे की मी याच्यावर जास्त भाष्य करणार नाही, परंतु एकदा हैदराबाद गॅझेट याप्रमाणे वाटेल तसे निर्णय घ्यायला सुरुवात झाली की मग आपण अनेक संकटांना आपोआपच आमंत्रण देतो, अनेक प्रश्न जे उपस्थित होतात, हा त्याचा अर्थ आहे. आतापर्यंत अनेक लोक जे आहेत अधिकारी निर्माण झाले, मंत्री मुख्यमंत्री निर्माण, सगळे निर्माण झाले. काय तर सुप्रीम कोर्टाने सांगितलं की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही म्हणून तो OBC मध्ये घेता येत नाही, हे त्या मंत्र्यांनी ठरवलं, मुख्यमंत्र्यांनी ठरवलं. हा त्यांचा शहाणपणा आहे, चांगुलपणा आहे. आज त्यांनी केलं नाही, त्याच्यामुळे हे प्रश्न आले नव्हते. आता त्या ज्या प्रश्न मी तर म्हणा ज्या पद्धतीनं दबाव निर्माण झाला आणि दक्षिण मुंबई बंद करण्यात आली 3-4 दिवस, त्यापुढे जे काही निर्माण झालं त्याला आता हे ऑफशूट्स आता वेगवेगळे निघतील, वेगवेगळ्या त्या गोष्टी आता फुटतील बाहेर. काय करणार
साहेब, तुम्ही जे आता दाखले जे दाखवले त्या नोंदी अलीकडे झालेल्या आहेत असं तुमचं म्हणणं आहे.
साहेब,
त्या कमिटीच्या दबावामुळे भ्रष्ट मार्गाने झाले असतील किंवा अन्य मार्गात तुम्ही म्हणताय की या दाखल्यांच्या किंवा नोंदींच्या तपासणीसाठी दुसरी कमिटी नेमा, तर ही कितपत पारदर्शक पद्धतीने करत असं वाटतं? तुमची सरकारी यंत्रणा एकूण कशा पद्धतीने काम करते या संदर्भात तुम्ही काही मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनात आणून दिले?
आता? आमची ही समिती जी आहे ना, की मंत्रिमंडळ समितीच आहे आणि याचा सगळा रिपोर्ट हा मुख्यमंत्र्यांकडे जाणार आणि काय आमचं समितीचं म्हणणं आहे ते सुद्धा त्यांच्यासमोर मांडणार.
सर, भाजपचा डीएनए ओबीसी आहे असं सातत्यानं प्रधानमंत्री किंवा मुख्यमंत्री बोलत असतात. त्याच भाजपच्या डीएनए ला दुखावण्याचं काम भाजप करतं.
ते त्यांना विचार, मला विचारतोय तर प्रश्न कुणाला विचारतो बाबा तुम्ही?
परंतु ओबीसीचं तुम्ही नेतृत्व करताय,
मला तुम्हीच सांगता प्रश्न त्यांचा आहे म्हणून त्यांना प्रश्न विचारा, मला काय प्रश्न?
ओबीसीचं तुम्ही नेतृत्व करताय.
अरे पण मी ओबीसीचा आहे तर मी ओबीसीचं सांगतोय. आता कुणाला काय वाटतं आणि कोणाला काय वाटतं आणि कुणाचं नुकसान आहे, फायदा आहे, काय आहे, कोण काय म्हणतं ते त्यांना तुम्ही विचारलं, मला काय माहिती आहे.
मागच्या वेळेला तुम्ही असं म्हणालात,
एवढं काय की आमचं नुकसान होत आहे, ओबीसी समाजाचं नुकसान होत आहे, एवढं मी निश्चित म्हणून बोलतो. भटक्या विमुक्ताने ओबीसी समाजाचं
मागच्या वेळेला तुम्ही म्हणाला होता की शरद पवार असेल किंवा अजित पवार असेल यांना या मराठा आरक्षण प्रश्नामध्ये जे ओढलं जाते किंवा त्यांना जी भूषणं दिली जातात, नावं ठेवली जात आहेत, तसं करू नये असं तुम्ही मागच्या वेळेला म्हणाला होता. परंतु राधाकृष्ण विखे पाटील यांनी मात्र शरद पवारांच्या बद्दल बोलताना असं म्हटलं की ज्यांनी 50 वर्ष आरक्षण रखडवून ठेवलं समाजाचं, त्यांनी आम्हाला सांगू नये की समाजाला आरक्षण कसं द्यावं.
मला वाटत तर त्यांनी कसं काय रखवून ठेवलं? आणि 50 वर्ष ते कुठे काय मुख्यमंत्री होते? ते मुख्यमंत्री काही वर्षासाठी होते. आणि ज्या वेळेला हे आलं मंडल आयोग, त्याच्यानंतर जेव्हा लागू ते केलं 93च्या नंतर, त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने सांगितलं ना की आयोगाच्या थ्रू सगळे होणार, मंत्र्यांचे आणि मुख्यमंत्र्यांचे अधिकारच काढून घेतले ना, आयोगाच्या थ्रू जा आणि मग जर होत असेल तर करा, असं म्हटलेलं आहे ना.
30 वर्ष.
मी असं पण म्हटलं होतं, आता तुम्ही पवार साहेबांचं नाव घेतलं म्हणून, की मागच्या वेळेला पण मी तुम्हाला म्हटलं, त्याचा दुसऱ्याच दिवशी हायकोर्टामध्ये प्रश्न उपस्थित झाला की तुम्ही ओबीसीतून सर्व मराठा समाजाला आरक्षण मागताय, एक मराठा लाख मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, हे आरक्षण तुम्हाला पाहिजे.
आरक्षण मागताय. 10% आरक्षण जे मिळालं की तुम्ही ओबीसीतून सर्व मराठा 10% आरक्षण जे मिळालं मराठा समाजाला ते नको आहे का? समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. हे आरक्षण तुम्हाला पाहिजे आहे. 10% आरक्षण जे मिळालं मराठा समाजाला ते नको आहे का? त्याच्या अगोदर दुसरं 10% आरक्षण EWS आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय ते नको आहे का? समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, मागासवर्गीय ते नको आहे का? ओपनमध्ये सुद्धा तुम्ही होतात 50%, ते तुम्हाला नको आहे का? याचं उत्तर मला काही सुजाण त्यांची भावना काय त्यांना विचारा बाबा. आणि प्रश्न राहिला कांद्याचा, आज पुन्हा एकदा कांद्याचा प्रश्न मी सभागृहामध्ये आमच्या मंत्रिमंडळामध्ये उपस्थित केला जवळजवळ की हे जे आहे यांनी नाफेड येतो,
जरांगे पाटील म्हणतात की जर तुम्ही कोर्टात जाण्याची भाषा करत असाल तर आम्ही देखील कोर्टात जाऊ आणि रस्त्यावरची जर भाषा केली तर रस्त्यावरती देखील उत्तर देऊ, अशा पद्धतीचं ते बोलतातच.
चांगली गोष्ट आहे ना. आणखी काय करायचं? या ना, कोर्टात या ना, काय करायचं या.
सदावर्ते मुलीच्या कार्यक्रमाला आवर्जून तुम्ही गेला
सर, कोर्टात मराठा संदर्भात पण याचिका गेली आहे की EWS पण आरक्षण आहे, त्याचसोबतच SCBCचं आरक्षण आहे, त्याच्यावरती देखील कोर्ट प्रश्न उपस्थित करतात आणि अशातच ते तुम्हाला आव्हान देतात ओबीसीना की तुम्ही कोर्टात गेला तर आम्ही पण कोर्टात गेलो.
ते अगोदरच कोर्टात गेलेले आहेत 2-4 वर्षापासूनच. त्यांचं ओबीसीचं आरक्षण जे आहे ते पूर्णपणे काढून ठेव, एक केस आहेच त्यांची तशी. त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, ज्या मंडल आयोगाची तुम्ही गोष्ट करता तो मंडल आयोग हा केवळ महाराष्ट्राचा प्रश्न नाही आहे, हा अख्ख्या देशाचा प्रश्न आहे, देशातील सर्व राज्यांचा प्रश्न आहे, देशातील 54 कोटी 54% लोकांचा प्रश्न आहे. आणि ते तुम्ही जाऊन करणार का मंडल आयोगाला तो चॅलेंज करणार? आणि मंडल आयोगाला चॅलेंज करणाऱ्यांना मला सांगायचं आहे, 9 जजेसच्या घटनापीठानं सुप्रीम कोर्टाच्या त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे.
माहीत नसतं कधी कधी लोकांना बोलतात. त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं, त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं.
धनंजय मुंडे म्हणतात की वंजारी आणि बंजारा.
उत्तर झालं.
ओके.
तिच्यासाठी जर एक स्वागत समारंभ ठेवला तर काय जाऊ नये असं काय आहे? हो जाईल, मला वेळ मिळाला. आणि अशा ज्या लहान लहान समाजातील मुली
सदावर्ते मराठा म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात कोर्टात भूमिका घेतात, त्यामुळे जोरदार चर्चा होते या सगळ्या गोष्टींची. तुम्ही त्यांच्या कार्यक्रमाला
हो द्या ना, मग काय चर्चा झाली तर काय करायचं? चर्चा होते म्हणून तर तुमचे हे सगळे चॅनल्स आहेत ना माझ्यासमोर. आता कशाला आले असते? हा,
कानमंत्र दिला की असं
अहो ते काय जायला नाही लागत, हल्ली मोबाईल्स असतात ना सगळ्याकडे. असं आहे ते आज माझ्यामुळे नाही, पहिल्यापासूनच ते जे आहेत ते मागासवर्गीयांच्या केसेससाठी लढतात.
Okay sir, thank you.
चला धन्यवाद.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सरकार
सुप्रीम कोर्टाचा निर्णय मान्य करावाच लागेल.
यापूर्वी पण सांगितलं होतं की येत्या 4 महिन्यामध्ये निवडणुका घ्या म्हणून सांगितलं होतं. निवडणूक आयोग देऊ नाही शकत. प्रभाग रचना आणि OBC आरक्षणाचं कारण दिलं होतं आणि आता सुप्रीम कोर्टाने दुसऱ्यांदा निर्देश दिला की 31 जानेवारी 2024च्या पूर्वी निवडणूक होणार.
होईल होईल.
तयारी चालू आहे.
होईल.
कमिटी जास्तीत जास्त लीड करावी. हे समिती करावी साहेब.